नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण पाहणार आहोत बाजरीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा. आता काहीच गरज नाही बाजरीचे पीठ आंबवण्याची, त्यासोबत डोसा चटणी कशी बनवायची हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण डोसा चटणी तयार करून घेणार आहोत. यासाठी एका पॅनमध्ये एक चमचा धने, दोन चमचे हरभऱ्याची डाळ, एक दोन चमचे शेंगदाणे, यानंतर एक दोन सुक्या मिरच्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. इथे मी सुक्या लाल मिरच्यांचा वापर केलेला आहे. आता आपल्याला हे गॅसवरती मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचं आहे. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती चांगले भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता एक पाच ते सात मिनिटांनंतर इथे हे छान भाजून झालेलं आहे. आता हे थोडेसे थंड झाल्यानंतर इथे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला एक दोन चमचे लाल मिरची पावडर घालायची आहे. यानंतर एक चमचा तीळ आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आता तीळ घातल्यानंतर अगदी चिमूटभर हळद आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. हळद घातल्यानंतर इथे आपण चवीपुरते मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीची चटणी इथे आपल्याला ही तयार करून घ्यायची आहे. ही चटणी डोशासोबत अतिशय मस्त आणि छान लागते. आता ही तयार केलेली चटणी आपण एका साईडला ठेवून देणार आहोत.
आता इथे आपण बाजरीच्या पिठाचे बॅटर तयार करून घेणार आहोत. इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी बाजरीचे पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला बेसनचे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला एक पाच चमचे बेसन पीठ घालायचं आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्याच चमच्याने इथे आपल्याला चार ते पाच चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. आता बेसन पीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला फ्रेश ताजे दही घालायचं आहे. इथे आपल्याला एक तीन चमचे दही यामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दही आपल्याला इथे फ्रेश आणि ताजेच वापरायचं आहे. आता दही घातल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने आपण बाजरीचे पीठ घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पाणी घालताना इथे आपल्याला सुरुवातीला यामध्ये एकदम घालायचे नाही, नाहीतर हे बॅटर खूप पातळ होऊ शकते. आता अर्धी वाटी पाणी घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे, पण हे पीठ अजून थोडेसे घट्ट आहे. यासाठी मी आणखीन अर्धी वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही इथे गरजेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण डोशाचे बॅटर तयार करतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इथे मी टोटल दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. या पद्धतीने इथे आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता आपण यावरती एक प्लेट ठेवून एक दहा मिनिटांसाठी हे पीठ एका साईडला ठेवून देणार आहोत. आता दहा मिनिटांनंतर ही प्लेट आपण काढून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपल्याला हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ चांगले मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चिमूटभर बेकिंग सोडा यामध्ये घालायचा आहे आणि यावरती आपल्याला थोडेसे एक दोन चमचे पाणी यावरती घालून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपल्याला हे बॅटर चांगले मिक्स करून घ्यायचं आहे.
आता इथे आपण लगेचच डोसे तयार करायला घेणार आहोत. आता इथे मी एका साईडला गॅसवरती तवा छान गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे मी या तव्याला थोडेसे तेल लावून घेतलेलं आहे. तेल छान लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे आणि तव्याचे टेम्परेचर हे थोडेसे कमी करून घ्यायचं आहे, जेणेकरून डोसा जो आहे तो पटकन तव्याला चिकटणार नाही. आता इथे आपण एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने हा तवा छान असा क्लीन करून घेतलेला आहे. आता एक चमचा बॅटर इथे आपण या तव्यावरती टाकलेला आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपण हे बॅटर या पद्धतीने पसरून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला हा डोसा मंद आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे मी थोडेसे तेल यावरती टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तूप देखील वापरू शकता. आता इथे डोसा थोडासा सेट झाल्यानंतर यावरती आपल्याला आपण जी चटणी तयार करून घेतलेली आहे ती चटणी आपल्याला या पद्धतीने डोशावर घालून घ्यायची आहे. छान अशी ही चटणी या डोशावरती पूर्णपणे पसरून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी हा डोसा अगदी खरपूस होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे ह्या डोशाचा कलर चेंज झालेला आहे. पाहू शकता तुम्ही, मस्त असा कलर इथे आलेला आहे. इथे आपण हा डोसा रोल करून घेणार आहोत. अतिशय कुरकुरीत, चवीला अतिशय अप्रतिम इथे हा डोसा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने बाजरीच्या पिठाचा हा डोसा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.